Recording in progress.
Hare Krishna. आज सकाळच्या सत्रातील भागवतम चर्चेला आपण सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपण स्कंद दुसरा, अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक 20 आणि 21 पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला इंद्रियांची शुद्धता आणि
पूर्ण समर्पण.
आध्यात्मिक सेवा याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अध्याय 3, शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन, श्लोक क्रमांक 20 आणि 21 समजण्याचा प्रयत्न करूया. बिले बतौरुक्रम विक्रमाण ए.
बीले बथौरुक्रम विक्रमानये.
न शृण्वतः कर्णपुटे नरस्य.
न शृण्वतः कर्णपुटे तस्य.
जिह्वा असती दार्दुरीक इव सुत.
जिह्वा असती दार्दुरीक इव सूत.
न चोपगायती उरुगाय गाथाः.
न चोपगायति उरुगाय गाथा.
भार परम पट्ट किरीटजुष्टम.
भार परम दुष्टम.
अपि उत्तम अंगम न नमेत मुकुंदम.
अपि उत्तम अंगम न नमे मुकुन्दम.
शावौ करौ नो कुरुते सपर्याम.
शावौ करौ न कुरुते सपर्याम.
हरे लसत कांचन कंकणौ वा.
हरेः लसत कांचन कंकणौ वा.
बिले बतौरुक्रम विक्रमाण ये न शृण्वतः कर्णपुटे नरस्य. जीवा असती दार्दुरीका इव सुत. न चोपगायती उरुगाय काथाः. भारः परं पट्टकिरीटजुष्टम् अपि उत्तम अंगम न नमेत मुकुंदम. शावौ करौ न कुरुते सपर्याम. हरे लसत कांचन कंकणौ वा. भाषांतर. भगवंताचे सामर्थ्य आणि त्यांच्या अद्भुत कार्यांविषयीची कथा ज्या मनुष्याने ऐकली नाही आणि भगवंताविषयीची योग्य गाथा ज्याने मोठ्याने म्हटली नाही किंवा गायली नाही, त्याची कर्णरंध्रे म्हणजे सर्पाची बिळे आणि जिव्हा म्हणजे बेडकाची जिव्हाच असल्याचे मानले पाहिजे.
शरीराचा वरील भाग जरी रेशमी मुकुटाने सुशोभित केलेला असला तरी तो मुक्तिदात्या भगवंतापुढे नतमस्तक होत नसेल तर ते एक मोठे ओझेच आहे. हा जरी चकाकणाऱ्या सोन्याच्या कंकणाने अलंकृत असले तर ते भगवान हरींच्या सेवेमध्ये निमग्न नसतील तर ते मृत शरीराच्या हाताप्रमाणे आहेत. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यातील श्लोक क्रमांक 20 आणि 21 समजण्याचा प्रयत्न करत आहोत. या 20व्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितले की जी व्यक्ती भगवंताचे समर्थ आणि त्यांच्या अद्भुत कार्याविषयी ऐकत नाही किंवा ऐकत नाही, त्यांची कर्णरंध्रे म्हणजे सर्पांच्या बिळाप्रमाणे आहेत. आणि ह्या न ऐकता भगवंताविषयीची योग्य गाथा ज्याने मोठ्याने म्हटलं नाही किंवा गायलं नाही अशा लोकांची जिव्हा काय बेडकाची जिव्हा सारखं. बेडूक काय करतो, टराव टराव करतो ना, डराव डराव करतो, तर क्रॉक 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 असं बेडकाचा आवाज असतो. तर त्याप्रमाणे ही आपली जीभ व्यर्थ आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि 21व्या श्लोकामध्ये ते म्हणतात की आपला शरीराचा वरील भाग म्हणजे हे मुकुट, माथा, मुकुट जरी सुशोभित असला रेशमी याच्याने, रेशमी फेट्याने, तरी जर तो मुक्ती देणारे कोण आहे? मुकुंद. मुकुंद म्हणजे कोण? भगवंत. त्यांच्या पुढे जर नतमस्तक म्हणजे त्यांना दंडवत प्रणाम करत नसेल तर ते त्याच्या डोक्यावर काय मोठं एक ओझं आहे. आणि हातात जर कोण्या गृहिणीच्या हातात समजा चकाकणाऱ्या सोन्याच्या बांगड्या आहेत, पण हे हात भगवान हरीच्या सेवेमध्ये जर निमग्न नसतील, सेवा करत नसतील, तर ते हात कसे मृत व्यक्तीच्या शरीराप्रमाणे. मृत जी व्यक्ती झाली तिचे हात कसे असतात तेच ते, त्यात काही अर्थ नसतो. तसे त्या व्यक्तीचे म्हणजे त्या हाताने सेवा न करणाऱ्या व्यक्तीचे असतात. ह्याच दोन श्लोकांमध्ये पण ह्या महत्वाच्या मुद्द्यांची चर्चा करण्यात आली. प्रभूजी आपल्याला सविस्तरपणे समजावून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. एकदम बरोबर ह्यामध्ये म्हणूया की आपल्याला समजवायचा प्रयत्न होतोय की संपूर्ण शरीराने भगवत भक्ती करणं कसं आवश्यक आहे. कारण की भक्ती म्हणजे आत्म्याची चैतन्य शक्ती आहे आणि त्यामुळे फक्त संपूर्ण शरीर इंद्रियांनी भगवंतांची सेवा करू शकतो. जेव्हा इंद्रिय केवळ सुखोपभोगासाठी वापरली जाते, विषय उपभोगण्यासाठी वापरली जातात, तेव्हा ती अपवित्र होतात. आणि जर आपण त्यांचा भगवत भक्तीसाठी, भगवत सेवेसाठी वापर केला तरच ते शुद्ध होतात. अर्थात इंद्रियांचे शुद्धीकरण. जोपर्यंत इंद्रिय केवळ विषय सुखांसाठी आहे, अशुद्ध. भगवंतांच्या सेवेत लावल्यावर शुद्ध. आणि भगवद्गीतेतही हेच सांगितलं आहे. त्या श्लोकामध्ये कान व जीभ हे दोन महत्वाचे अंग आलेत पहा, जे खरं पाहायला गेलं तर मुक्तीचे आणि बंधनाचे साधन आहेत. जे कान भगवद्गीता भागवताचे श्रवण करत नाहीत ते कचऱ्याने भरलेले असतात. जी जीभ भगवत नामाचा उच्चार करत नाही ती फक्त बेडुकासाठी बडबड करते. आणि जसं बेडकाचा आवाज ऐकून सर्प येऊन बेडकाला खाऊन टाकतो, तशी बडबड करणारी जीभ मृत्यूला आमंत्रण देते. आणि म्हणून कधी कधी जिभेला असती, असती म्हणजे वेश्येसारखी असंही म्हटलं जातं, कारण की ती पवित्र स्तुतीसाठी नव्हे, नीच गोष्टींसाठी वापरली जाते, जे पूर्णतः अयोग्य आहे. आणि इथेच आपण समजतो की श्रवण आणि कीर्तन किती महत्वाचं आहे, कारण की ते आध्यात्मिक जीवनाचा केंद्रबिंदू आहे. भगवंतांच्या लीलांचे श्रवण आणि प्रचार जोरात करणे हे खऱ्या भक्ताचे कर्तव्य आहे. लोक जर सतत ऐकतच असतात तर मग त्यांच्या कानात भगवत नाम का नको? आणि चैतन्य महाप्रभूंनी तर आपल्याला आदेश दिलाय, चारे देख तारे कह कृष्ण उपदेश, म्हणजे जो भेटेल त्याच्या कर्णामध्ये भगवत नामाविषयी माहिती भरा.
आणि अध्यात्म हेच आहे, तर्कयुक्त शिक्षण. भक्ती ही भावना नाही, तर शास्त्र आधारित तर्क आणि ज्ञानपूर्ण प्रक्रिया. चैतन्य चरितामृत मध्ये म्हटलंय की पूर्ण बुद्धी व इंद्रियांनी भगवंतांचं शिक्षण समजलं जातं. तर आध्यात्मिक समज आणि नम्रता ही अत्यावश्यक आहे, कारण की खरी समज ही गुरु शिष्य संवादातून पूर्ण लक्ष नम्रतेने तर्कशुद्ध पद्धतीने मिळते. चैतन्य चरितामृत मध्ये म्हटलंय की बुद्धी आणि सर्व इंद्रियांनी भगवंतांची शिकवण ग्रहण केली पाहिजे. आणि प्रचाराचंही महत्व तेच आहे की भगवद्गीता आणि भागवतचा संदेश मोठ्या आवाजात सर्वत्र प्रचारला गेला पाहिजे. जसं जगात सामान्य बातम्या पसरतात, तसंच भगवंतांचे विषय सर्वांना ऐकू जातात. भक्तीने इंद्रिय आरामात होतो, की खरं पाहायला गेलं तर इंद्रिय अत्यंत बलवान आहे आणि नियंत्रित करणं कठीण आहे, पण भक्तीच्या बळावर पूर्णपणे संयमित करता येऊ शकत. तप, योग केवळ याने काही उपयोग नाही, कारण की भक्तीशिवाय इंद्रिय संयम शक्य नाही. आणि म्हणूनच मोठे मोठे तपस्वी सुद्धा पतन पावतात. आणि ज्यांनी भक्ती केली आहे, इंद्रियांवर यश मिळवलंय, ते भगवत भक्तीमध्ये पुढे वाढतात. उदाहरणार्थ अमरीश राजा, त्यांनी सर्व इंद्रिये भगवत सेवेत लावली आणि त्यामुळे दुर्वासा सारख्या शक्तिशाली योगीही त्यांच्या समोर हतबल झाले. भक्ती वैभव कृष्ण चैतन्य विना व्यर्थ. राजा, श्रीमंत, विद्वान सर्वांनी भगवंतासमोर नतमस्तक होणे गरजेचे आहे. अहंकाराने फुगलेले लोक जेव्हा रोगांनी किंवा मृत्यूच्या दाराशी येतात, तेव्हा त्यांच्या पगड्या त्यांना अधिक खोल बुडवतात. आणि म्हणूनच या श्लोकात म्हटलंय की अरे, असा अहंकार बाळगू नका रे, आपण कृष्णाची मुले आहोत, त्यांना शरण जाणं आपलं कर्तव्य आहे. आणि मूर्तीपूजेलाही महत्व आहे. मंदिरातील भगवान हा केवळ दगड नाही, तर अर्च रूपात भगवंत स्वतःच प्रकट झाले. आणि याचा अनुभव नित्य श्रवणाने प्राप्त होतो. भगवद्गीता, भागवताच्या शुद्ध स्रोतातूनच आपल्याला ते कळू शकतं.
सेवा करण्यास वेळ नसला तरी काही करून आपल्याला वेळ काढायला पाहिजे. जर घरात नाही तर मंदिरात झाडू लावा, पाणी द्या, ही कृष्णाची सेवा आहे. प्रतापरुद्र महाराज सामर्थ्यशाली, तरी दरवर्षी स्वतः जगन्नाथ मंदिराची ते झाडू लावून साफसफाई करायची. भगवत भावनाच खरी समृद्धी देते. भगवंताची सर्वोच्चता मान्य करणे हे फक्त आध्यात्मिकच नव्हे तर भौतिक यशाचीही गुरुकिल्ली आहे. म्हणूनच महापुरुष श्रीकृष्णाचे सेवक होतात, कधीच स्वतःला ईश्वर बनवत नाही. म्हणून आपल्याला ढोंगी आणि खरे भक्त यांच्यातील फरक समजून घ्यायला पाहिजे. भक्ती विनोद ठाकूर म्हणतात, जे बाहेरून तिलक व कंठी घालतात, मनातून धन, स्त्री, ईर्ष्या यांनी भरलेले आहेत, ते खरे भक्त नसून कलियुगाचे शिष्य. त्यामुळे चला उठूया, कर्माचे शुद्धीकरण करूया. कृष्ण भावनेमध्ये असलेले मनुष्य शरीर, इंद्रिय कृष्णाचीच मालमत्ता समजून सर्व सेवा केवळ कृष्णाच्या सेवेसाठी करतात. त्यामुळे त्यांच्या कोणत्याही कृतीला पाप पुण्याचे बंधन राहत नाही. अहंकाराचा अभाव असतो त्यांच्यात. भक्तांना ठाऊक असतं की तो त्याचे शरीर हे स्वतंत्र नाही, सर्व काही कृष्णाचेच आहे. आपली सर्व साधने, शरीर, मन, बुद्धी, वाणी, धन कृष्णाच्या सेवेत अर्पण केल्याने ते पूर्णपणे शुद्ध होतात, अहंकार रहित होतात. आणि शास्त्रांमध्येही हेच सांगितलंय. भगवद्गीतेचा विचार केला तर दुसऱ्या अध्यायातील 60 आणि 61व्या श्लोकात कृष्ण म्हणतात की कृष्ण चेतनेविना इंद्रिय नियंत्रित होऊ शकत नाही. भागवतम मध्ये आपण पहिल्या स्कंदातच दुसऱ्या अध्यायात 16व्या श्लोकात पाहिलंय की शुद्ध भक्तांची सेवा केल्याने भगवद्गाथेमध्ये आसक्ती उत्पन्न होते. आणि ह्या स्कंदातच आपण पहिल्या अध्यायात पाहिलंय तिसऱ्या चौथ्या श्लोकात की जे आत्मतत्व समजत नाही ते शरीर, पत्नी, मुले यांच्या मोहात अडकलेले असतात आणि मृत्यूची चाहूलही घेत नाही. आजच्या श्लोकांचा निष्कर्ष हाच की जे कान भगवंतांच्या कीर्तनात गुंतले ते सापाच्या बिलासारखे आणि जे हात भगवत सेवेशिवाय व्यस्त ते मृतप्राय आहेत. आपले डोके, जीभ, कान, हात सर्व भगवंतांसाठी वापरले तरच खरे मानव जीवन सफल होईल. हेच जीवनाचे खरे लक्ष आहे. इतर सर्व काही आत्महत्येसारखे आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.